नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत माझ्या मकाच्या प्लॉटमध्ये, जिथं आपल्या Alviron ऑरगॅनिक कंपनीच्या जर्मन टेक्नॉलॉजी अल्ट्राकेन फॉलियर आणि कॅल्सिबोची एक फवारणी झालेली आहेत. तर साधारणतः ह्या मकाच्या प्लॉटसाठी आज सव्वा दोन महिने पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता उंची साधारणतः साडे दहा फुटाच्या वरती उंची गेलेली आहेत. आणि ह्या कडेच्या साईडला बघायला तर दोन वळी ह्या घासामुळं सावली पडल्यामुळं आणि हवा न मिळाल्यामुळं लहान राहिलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही प्लॉटची ह हिरवटपणा बघा, तुम्ही क्वालिटी बघा, तुम्ही उंची पाहू शकता. साडे दहा फुटाच्या पुढे उंची गेली आहे. तुम्हाला आतून मी विदावतो मका, असं नाही आहे की कुठंच एकाच साईडला एवढा आहे, पूर्ण अख्खा मक्काचा फोडा फड असा आहे. तर तुम्ही पेऱ्याची साईज बी तुम्ही बघू शकता, ही पेऱ्याची साईज आहे. अल्ट्राकेन फॉ फॉलियर आणि कॅल्सिबोची कमाल ही जर्मन टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट आहे. तुम्ही एक वेळ वापरून पहा, वापरून पहा म्हणण्यापेक्षा वापरा, तुम्हाला जबरदस्त रिझल्ट, बेहतरीन रिझल्ट तुम्ही पाहू शकता. पानातली रुंदी बघायचं म्हणलं तर तुम्हाला दाखवतो मी, साधारणतः सात बोटं पानामध्ये बसतात अशी पानाची साईज आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडं दोन बोटं साईडला बसतात. आणि मकाची पिशवी सा चौदाशे रुपयेवाली आहे. आणि वैरणीची म्हणून असं काही नाही, पिकाची मका आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला पाहण्याचं पाहायचंच असेल तर मी ह्यात ते ताटं बी काढलेले आहेत, त्याची तुम्हाला उंची बी दावतो किती आहे, तर तुम्ही पाहू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे तोऱ्या धरला तर त्यात साधारणतः साडे दहा फुटापर्यंत जातोय. तसं तोऱ्या तुम्ही बघू शकता, अकरा फुटांसाठी तोरा जरी बैल अकरा फुटासाठी एकच इंच कमी आहे तुऱ्याची साईड. साधारणतः सरासरी मकाची उंची गेली आहे साडे दहा फूट. तर हे तुम्ही शंभर टक्के वापरा, रिझल्ट घ्या. आणि तसा विचार केला तर रासायनिक खतांच्या तुलनेत विचार केला तर रासायनिक खत तुम्ही जे एकरी पाच सहा बॅगी टाकता, तसं बी विचार केला तर एका बॅगेची प्राईस चौदाशे ते दीड हजार रुपये आहेच. आपलंही तुम्ही वापरून पहा, तुम्ही एका फवारणी तुम्हाला रिझल्ट जबरदस्त बसेल. आणि जास्तीत जास्त फक्त दोनच स्प्रे करायचे आहेत कमी वयामध्ये, त्यानंतर तुम्हाला स्प्रे घेता येणार नाही. आणि बेसोडोस तुम्ही कमी करू शकता. माझा ह्या प्लॉटसाठी फक्त अकरा किलो बेसोडोस गेलेला आहे. तर हे तुम्ही वापरा, जबरदस्त बेहतर रिझल्ट आहेत. धन्यवाद.